हे पहा, आमदार, खासदार, नगरसेवक, महापौर कुठे मेले तुम्ही? नरेश म्हस्के, थोबाड दाखवा तुमचं. मीरा भाईंदर परिसरामध्ये काय होतंय ते बघा. मीरा भाईंदरमधून तुम्ही जिंकून आलेले आहेत. खासदार आमदार कुठे आहेत? हां, बंगल्यावर बसले का कुठे ढाब्या बिब्यावर बसले, हॉटेलला बसलेत? काय आपल्याला लाजा वाटतात का नाही तुम्हाला? मीरा भाईंदरची काय अवस्था झाली बघायला येत आहे. घोडबंदरपासून तर इथपर्यंत 3 तास लागतात यायला. काय होतं ते बघायला बघायला होत नाही तुम्हाला? हं? फक्त मतं मागायला येत आहे चोरटे वा. आता कुठे आहे थोबाडं तुमचे? नरेंद्र म्हस्के कुठे आहेस? ना जिंकण्याच्या पहिला आलास ना आता येतोस. हं? काय मतं मागायला या भिकारडे वा, भडवे वा, या तुम्ही इकडे मीरा भाईंदरला, आम्ही सांगूया तुम्हाला चांगलंच. हं? हं?